ज्ञानाला घेऊन विकल्प करायचं. त्या ठिकाणी नाना प्रकारचे ज्ञेय आहेत ना, त्याला शुभ विकल्प होतात किंवा अशुभ विकल्प होतात. ज्ञेयाला घेऊन नियमाने शुभ परज्ञेयाला निमित्त करून एक तर शुभ विकल्प होतील, एक तर अशुभ विकल्प होतील. दोन्हीही विकल्प आहेत आणि विकल्प आहेत ते सगळं कर्मबंधाचंच कारण आहे. संकल्प आणि विकल्प दोन्हीही सोडा. आणि सुटतील कसे? आपल्या त्रिकाली ज्ञायक स्वभावाचा आश्रय केला असताना मी ज्ञायक आहे, ज्ञातादृष्ट आहे असं स्वतःला माने, जाणेल, माने आणि मग जसजशी एकाग्रता करेल तस तसे संकल्प विकल्प क्रमाने सुटतील. एकदम सुटत नाही. आज लगेच सोडायचे म्हणजे की लगेच एक मिनिटात सुटतील असं नाही. त्या ठिकाणी आपल्या ज्ञायक स्वभावाचा निर्णय करा की मी ज्ञातादृष्ट आहे. किती संकल्प केले तरी उद्या जे घडणार आहे तेच घडणार आहे. आपण संकल्प करतो ना, 5-5 वर्षाचे, 10-10 वर्षाचे, उद्याचे, संध्याकाळच्या स्वयंपाकाचे हे संकल्प, हे करायचे, ते करायचे, असं करायचं, तसं करायचं, शिखरजीला जायचंय, हे सगळे संकल्प आहेत. हे आपल्या हातात नाही संकल्प, परंतु हे संकल्प करत बसू. ज्ञातादृष्टा जे होणार आहे उद्याचं उद्या, जी फिल्म येणार आहे ती पाहत राहायचंय. उद्या काय येईल, चित्र कोणतं येईल, हे आपण पिक्चर बघताना विचार करत नाही. जे येतं ते शांततेने पाहत बसतो. पण हां, त्या ठिकाणी त्याला ज्ञेय म्हणतो. आणि विकल्प नाही, असं झालं असतं तर, तसं झालं असतं तर, तो हिरो आधीच आला असता तर, मग त्याने असं असा आपण विचार करत बसत नाही. पिक्चर बघताना किती शांततेने बघतो. पण ही दुनियाची फिल्मच आहे ना, आपल्या जीवनाची पिक्चरच आहे. हा शांततेने पाहत बसेल तर सगळे संकल्प विकल्प क्रमाने भेटतील. हा अभ्यास आहे. हा अभ्यास हळूहळू केला असताना संकल्प विकल्प संपूर्ण लयाला जातात. पहिले संकल्प विकल्प होत होते अज्ञानाने, त्या ठिकाणी हे हळूहळू कमी कमी होत जातात आणि नष्ट होत जातात. हे संकल्प विकल्प जितके मिटतील तितकी शांतता आपल्या जीवनामध्ये, वर्तमान काळामध्ये पण शांतता येते. आणि भविष्यकाळ त्याचे बीज पेरले आहे, जसले बीज पेरेल तसलं भविष्यकाळ येणार. भविष्य कसलं असतो त्या ठिकाणी जे बीज पेरलं तेच असतो ना. ते संकल्प विकल्पाचे अधिक बीज पेरेल तर भविष्य तसलंच खोटं निघणार. आणि संकल्प विकल्प कमी कमी करत जाईल. अधीनच नाही ना, पहिलं वस्तू स्वरूप जाणार ना. संकल्प विकल्पाच्या अधीन वस्तूचं परिणमन नाही. मी कशाला संकल्प करत बसू, उद्या काय होईल, संध्याकाळी काय होईल, थोड्या वेळाने काय होईल, कशाला मी चिंता करू. शांत जे येत आहे ते पिक्चर पाहत राहायचं आहे. त्या ठिकाणी फिल्म तयार आहे, त्याच्यामध्ये फेरबदल कोणी करू शकत नाही. बस फक्त पाहत बसण्याचं काम करायचं आहे त्या ठिकाणी. आणि विकल्प पण करायचं नाही, लवकर झालं पाहिजे, आत्ताच इतका वेळ का, तितका वेळ का, हे काम उशिरा झालं पाहिजे, हे लवकर झालं पाहिजे, आधी गेलं पाहिजे, काय नाही, यथासमय होत आहे. ते पण विकल्प करायची गरज नाही. किती शांतता आहे जीवनामध्ये. देवदर्शन करत असताना प्रतिमेमध्ये संकल्प विकल्प आहेत का? प्रतिमा कोणते संकल्प विकल्प करते का? त्या ठिकाणी प्रतिमा म्हणजे जिनेंद्र भगवान आहेत ते साक्षात असं समजलं पाहिजे. अरे प्रतिमा म्हणजे काही दगड पाषाण नाही, साक्षात जिनेंद्र भगवान. आणि त्याप्रमाणे मंदिरात आल्यानंतर व्यवहार झाला पाहिजे. अन्यथा थोडाही चुकीचा व्यवहार करेल तर महापाप बंधाचं कारण आहे.
म्हणजे मंदिरात येऊन जर त्या ठिकाणी आपण अन्यथा लौकिक कार्याच्या गोष्टी करत बसू, त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी बोलत बसू, हसत बसू, त्या ठिकाणी समोर जिनेंद्र भगवान आहेत, ते काही जाणत नाहीत असं नाही. तिन्ही लोकातील एक यावत पदार्थ जाणतात, आपल्या मनातलं पण सगळं जाणतायत.
नोंद होती ती आपली काय जाणायचं काय करणार, आपली नोंद आपण होत होते.
हा हा कर्म बांधले जातात, महापाप बांधलं जातं ना.
आपले कर्म आपल्याला.
मंदिरात येऊन जर त्या ठिकाणी असाधना करे, त्या ठिकाणी धर्माची विराधना करे त्या ठिकाणी, तर महापाप बांधलं जातं. धर्मक्षेत्री कृतम पापम वज्रलेपो भविष्य.